नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. पुणे बाजार समिती जास्त शरबती आवक चारशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जास्त शरबती आवक एक हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार शंभर, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल आवक पाच हजार आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात शरबती आवक एक हजार अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर तीन हजार पंधरा रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात एकशे सत्तेचाळीस, आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लोकल आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे पंधरा, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात टू वन एट नाईन आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे नव्वद, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक चारशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार शंभर, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे बहात्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे चार रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार, जास्तीत जास्त दर तीन हजार आणि सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन आवक दोनशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल.
अकोला बाजार समिती जात लोकल आवक चारशे तीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार नऊशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे दहा आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला गव्हाला जातनिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. पुणे बाजार समिती जात शरबती कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पैठण बाजार समिती जात बन्सी कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे नऊ रुपये प्रति क्विंटल. माजलगाव बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे चौऱ्याहत्तर आणि सर्वसाधारण दर दोन हजार आठशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात नंबर तीन कमीत कमी दर एक हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर तीन हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. सिल्लोड बाजार समिती जात अर्जुन कमीत कमी दर दोन हजार सहाशे, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. घनसावंगी बाजार समिती जात टू वन एट नाईन कमीत कमी दर दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव मसावत बाजार समिती जात वन फोर सेवन कमीत कमी दर दोन हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक दोन चार दोन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत एकूण आवक होती चोवीस हजार एकशे बावीस क्विंटल आणि या दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तीस हजार पाच क्विंटल, म्हणजे इथे एकूण पाच हजार आठशे त्र्याण्णव क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण एक जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे चारशे रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.